आगवेकरांचा साज आला मैदानात. बघूया, चला घ्या पुढं. सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या शुभहस्ते उद्घाटन झालेली ही स्पर्धा. दुसरी जोडी आली मैदानात. जोडीचा ड्रायव्हर वैभव वाघे निर्वाळवाला. बैल उभा राहत नाही, चला वेळ काढू नका. 3 नंबरची जोडी पुढे घ्या. केदारबाजी काशीराम गुडेकर सावर्डेवाले. 3 नंबर जोडी खाली शेतात उतरवा. 3 नंबर जोडी. शिट्टी वाजली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. वैभव वाघे निर्वाळवाला ड्रायव्हर जोडी पळवतोय. खऱ्या अर्थानं या मैदानातली पहिली जोडी पळते. बघूया ड्रायव्हर टिकणार का, कारण या मैदानावर ड्रायव्हरांचा कस लागणार आहे. चिखल गरगरीत आहे, थोडासा खोल आहे आणि लांब असं मैदान झालंय. अतिशय सुंदर जोडी पळवतोय वैभव वाघे निर्वाळचा ड्रायव्हर. अतिशय सुंदर. 26-36. यानंतर जोडी नंबर 3 घ्या पुढं. सावर्डेवाले बैल घ्या पुढं. 3 नंबरची जोडी येते. केदारबाजी प्रसन्न काशीराम गुडेकर सावर्डेकरांचा सम्राट आणि सोन्या येतोय पळायला. एक जबरदस्त वेगाची जोडी आहे, अनेक मैदान गाजवणारी जोडी आहे. आज बघूया रामू हुमणे आगवेकर मला वाटतं ही जोडी पळवणार. प्रत्येक मैदानात गुलाल घेणारा ड्रायव्हर आहे रामू हुमणे. कशा प्रकारे आज सम्राट आणि सोन्याला पळवतो बघूया. योगेश लक्ष्मण शिवडे दहिवली जोडी चिखलात घ्या. 4 नंबर जोडी योगेश लक्ष्मण शिवडे दहिवलीवाले बैल खाली घ्या. शेट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे तो रामू हुमणे. या ठिकाणी पळतोय सोने आणि सम्राट. पहिलं पडतान झालं, दुसरं पडतान झालं. अरे वा, काय वेग लागला बघा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शेवटच्या टप्प्यात आला रामू हुमणे आगवेकर. अतिशय सुंदर. 21-17 सुंदर अशी वेळ नोंदवली या ठिकाणी रामू हुमणेनं. चला 4 नंबर जोडी घ्या. योगेश लक्ष्मण शिवडे दहिवली.
हॅलो हॅलो, जरा दोन पाण्याच्या बॉटल तेवढ्या खाली पाठवा. पाण्याच्या दोन बॉटल खाली पाठवा.
काय झालं? 4 नंबरची जोडी एवढा वेळ का लागतोय? दैवलीवाले आणि खरवतीवाले, दैवली आणि खरवतेवाले बाळानो बैल बी नेऊन वाड्यात बांधलं असलं होतं, आता इथं जवळ आणून ठेवा, नाही तर तुम्हाला वाटेल मैदान आमचं आहे, आम्ही हवा तेव्हा येऊ, तर तसा काही जमायचा नाही. टायमातच यायला हवं. आली जोडी आली. योगेश लक्ष्मण शिवडे दैवलीकरांचा साज आला मैदानात. गावातली जोडी, गावातली बैल, ड्रायव्हर पण गावातला. बघूया काय करतात घरच्या मैदानावर. ड्रायव्हर कोण आहे? कंबारपट्टा बांधतोय. दुसरा फुटक, दुसरा टायमर कोण आहे? रवी घाग. रवी घाग, तुमच्यावर जबाबदारी आहे मोठी, काम चोख झालं पाहिजे. दुर्दैवानं जर लाईट गेली तर लक्षात घ्या, कोणाची तक्रार चालणार नाही. तो दुसरा टायमर आहे, त्याचीच वेळ ग्राह्य धरली जाणार. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बाहेरच्या बैलाला चुकीची थाप पडली, जोडी बाद. थापा टाकणं सोपं काम नाही बाबा. ए आवड तर आवड आहे. चला जोडी नंबर 5 आर्यन भडवळकर डेरवण. 5 नंबर जोडी घ्या पुढे. आर्यन भडवळ जोडी आली मैदानात. एक जबरदस्त नामांकित जोडी आली मैदानात. योग आर्यन भडवळकर डेरवणकरांचा साज आला. मोत्या ड्रायव्हर ही जोडी पळवणार.
हॅलो, स्वयंसेवक चला बाजूला व्हा. झालं का?
शिट्टी वाजली, जोडी सुटली. मोत्या ड्रायव्हर जोडी बाद. केला ना काम.
हॅलो.
हॅलो, जे आयोजक आहे, आयोजक आपले जे कार्यकर्ते आहेत सर्वांनी तिथे थोडी बाजूला घ्या आणि आपली आपण काळजी घ्या.
जे जाकी जोडी पळवणार आहे तिने आपली
जोडी आली मैदानात. हर्ष कुंभार सावर्डेवाले यांचा साज आला मैदानात. जोडी दिले मुन्ना ड्रायव्हरच्या हातात.
हॅलो.
बघूया मुन्ना ड्रायव्हर काय करणार. गावठी गटामध्ये 65 जोड्या नोंदवल्या गेल्या आहेत आणि या 65 जोड्यांमधून 10 जणांना इनाम दिलं जाणार आहे. स्वतः पांढऱ्या गुरव सुट्टीला, त्याच्या जोडीला कुंभारलीतला संकेत जाधव सुट्टीला. शिट्टी वाजले, जोडी सुटली. अरे जबरदस्त जोडी आहे. मुन्ना गुरव आरवलीकर या ठिकाणी आज गावठी साज पळवतोय. सुंदर अशी गती लागली आहे. जाऊ दे जोरात. पहिलं परतान झालं, दुसरं परतान सुद्धा झालं. वाढव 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 वाढव, एवढे जोरात एवढे जोरात. आता मात्र सुंदर अशी गती लागले. वासरू बघा आतनं काय सुंदर पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. 21-34.
हॅलो, अतिशय सुंदर मुलाबाळांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. अतिशय सुंदर अशी जोडी आपण या ठिकाणी पळवलेली आहे.
चला जोडी नंबर 7, साई शिगवण ढोकरवली. 7 नंबरची जोडी.
हॅलो, जोडी मालकांबरोबर आलेले जे लोक आहेत त्यांना कोणाला जेवायचं असेल त्यांची जेवणाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. बाहेरून आलेले जे जोडी मालकांबरोबरचे लोक आहेत,
शिट्टी वाजली, जोडी सुटली. साई शिगवण ढोकरोलीकरांचा साज सुटला. साहिल बने शेंबवणेवाला ही जोडी पळवतोय. बघूया काय करतोय. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर. जोडी पाय.
जोडी बंद बंद जोडी.
थांबा थांबा थांबा, तुम्ही गडबड करू नका, ते सुटणार, धरणार त्यांना बरोबर. सुंदर जोडी पळाली होती. मी मागाशी कार्यकर्ते आतल्या बाजूला थांबा सगळ्यांनी. अरे त्यांना आत घ्या, टोपीवाल्यांना जोडी सोडतोय. हा घ्या, सोडा जोडी. जोडी नंबर 8 विकेश मनोहर राहुल खरवतेकरांचा साज आला मैदानात. बघूया. जोडी जरा लांबून लावा हो, घासून लावताय. एखाद्या आतल्या रेलिंगला जरा जरी लागला ना तरी जोडी बाद होणार आहे. खरवतेवाली तुमच्या शिट्टे वाजली, सोड. हा बघा, जोडी तावाची आहे. आज खरवते गावाचं नाव ही जोडी काढणार. ड्रायव्हर सुटला. जाऊ, अरे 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 थांबा ए बा. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. एक बाहेर लागला तरी चालेल, चल जाऊ दे. वाढव त्याला, वाढव त्याला. आतला काळा तावावर आहे, पांढरा नाही नाही म्हणतोय. त्याला पुढे कर, पुढे कर. बांधान बांधान या जोडीला बाण घ्यायची चांगली सवय होती.
असू दे, तो अजून प्रयत्न करतोय, त्याला करू दे, काय करतोय तो कर. रॅलिंग तेवढा तोडू नको, कार्यकर्त्यांचा दिवसभर घाम निघणार आहे. पाऊस बऱ्यापैकी आहे. येऊ दे, येऊ दे जोरात, वाढव गती वाढव. अरे दादा, ज्याची गती त्याची प्रगती आणि ज्याची गती मंदावली त्याची अधोगती. पावंडी येत आहेत बैल. मला वाटतं या बैलांना पावंडी नांगरकी करायची सवय आहे. असू दे, चला, बाद केला नाही पण ड्रायव्हरची वट आहे. येऊ दे. पुढची जोडी घ्या, भैरी लिंगोबाई प्रसन्न पातर्डी. 1 मिनिट 1 सेकंद 26 पॉईंट.
हॅलो, मैदानात असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, बैलजोडी पळत असताना आपण कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांनी त्यांना हातवारे करू नका.
लिंगोबाई प्रसन्न पातर्डीकरांचा 6 झाला. परत एकदा रुपेश किंजळकर गोळवलीतला हा ड्रायव्हर ही जोडी पळवणार. बाले आला डावीकडं सुट्टी करायला, सुट्टीचा चपळ चित्ता म्हणून ज्याला म्हटलं जातो तो बाबल्या चिले आणि त्याच्या जोडीला राजू लाड. शेट्टे वाजले, जोडी सुटली, जबरदस्त वेग लागलाय. अरा सगळा मुसाल केरा. बैल बाहेर गेला, परत आत आला, पण एकच बैल बाहेर लागला होता, त्यामुळे संधी आहे अजून ड्रायव्हरला. बघूया काय करतो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात. आता मात्र जबरदस्त पिकअप लागलाय. शेवटच्या क्षणाला जोडी येते रुपेश किंजळकर गोळवलीवाला. अतिशय सुंदर. 23-67. चला जोडी नंबर 10 संदेश उदेक सावर्डे. 10 नंबर जोडी संदेश उदेक सावर्डे वाले जोडी घ्या पुढे. जोडी आली मैदानात. संदेश उदेक सावर्डेकरांचा 6 झाला. आकाश दुदम गोळवलीवाला, डुबकी किंग आकाश दुदमच्या हातात जोडी दिले. जोडी नंबर 11 रुद्र जाधव कोंडमाळा. रुद्र जाधव कोंडमाळावाले जोडी खाली घ्या. 11 नंबर जोडी शेतात घ्या. कोंडमाळावाले रुद्र जाधव जोडी नंबर 11 घ्या शेतात. चला ओ कोंडमाळेवाले, तुम्हाला आवाज कुठं आहे? इकडे खाली घ्या, चिखलात उतरावा पहिलं. काय नंबरातच जोडी प्रत्येक पळणार, सकाळी सांगितलंय, कुणी इथे अजिबात यायचं नाही. जो नंबर आहे त्याच नंबरात पळवायची, माग पुढे होणार नाही. जर ड्रायव्हर डबल असेल तर सांगा, तर तुम्हाला 4 जोड्यांची विश्रांती फक्त देणार.
कुणीही शेतकऱ्यांनी मला सांगायला येऊ नका, मी मागणं पळेन आणि पुढनं पळेन. ज्याचा जिचा नंबर आहे तिथंच जोडी पळणार. काय झालं, सोडा लवकर, बराच वेळ काढताय तुम्ही. सगळ्यांनी आपले ड्रायव्हर बिवर शोधून ठेवा. ड्रायव्हर नाही गावला म्हणून मी नंतर पळन चालत नाही दादा, स्पर्धा ही. ओंकार घाणेकर, बैल तुमची वाट बघतायत. बराच वेळ गेला. वासरं लहान आहेत पण वेगाची वासरं आहेत. शिट्टे वाजले, जोडी सुटले. त्या नमन मंडळातला हा शिपायाची भूमिका करणारा कलाकार बघा कसा बैलाच्या मागणं धावतोय. जबरदस्त वेग लागलाय, शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. 1981, नाद नाही करायचा. सुंदर वेग लागला. आकाश दुदम गोळवलीवाला जसा नमनात खदलवतो तसा या मैदानात पण त्याने खदलवला. चला जोडी नंबर 11 रुद्र जाधव कोंडमाळा, घ्या जोडी पुढे. 12 नंबरला शांताराम रामा जाधव आगवे, जोडी पुढे घ्या. 12 नंबर. हा चिखलात फक्त उतरवून ठेवा बस. शिट्टी वाजली, जोडी सुटली. कोंडमाळाकरांचा सास पळतोय. सुंदर जोडी पळते. घे घे घे, जाऊ दे, बाहेरच्या बैलाला पण पुढे कर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हरचा प्रयत्न अतिशय उत्तम प्रयत्न आहे. वा वा वा, पहिलं पडतान झालं, दुसरं सुद्धा झालं. बाहेरचा भुंगा बघा कसा पळतोय. हा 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 हा, जबरदस्त. शेवटच्या टप्प्यात वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 22-70. बैलांची नावं सांगावं कोंडमाळेवाले, राजा आणि पप्प्या. चला जोडी नंबर 12 शांताराम रामा जाधव आगवे, घ्या बैल पुढं. 13 नंबर भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगाव, बैल खाली उतरवा. समर्थ मोरे बोरगाव, भैरी चंडिका बोरगाव, जोडी खाली उतरवा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अंकित ओकटे जोडी पळवतोय. भुंगा आणि सुंदरची जोडी पळते. बघूया अंकित ओकटे काय करतोय या ठिकाणी. सुंदर असा वेग लागलाय, अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात बघा कसा भुंगा पळतोय. हा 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 हा, कलर पण भुंग्यासारखाच आहे आणि नाव पण त्याचं आहे भुंगा. अंकित ओकटे. 23-77.
भाई देवगडकर आपण सागरकडे जा. जोडी नंबर 13 भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगाव. ज्या जोडीनं आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली, अनेक मैदानात पहिला नंबर घेतला, अशी नामांकित जोडी येते मैदानात. भैरी चंडिका प्रसन्न बोरगावकरांचा शंभू आला, डावीकडे पळाला आणि उजवीकडे आला वेगाचा बादशाह बच्चा. जोडीचा ड्रायव्हर राजू लाड शिरवलीकर. बघूया 1981चा आकाश दुदमचा रेकॉर्ड आतापर्यंत नोंदवला गेलाय. तो रेकॉर्ड कोण तोडणार का? 14 नंबर विजय रत्नो खाडे दहिवली, विजय रत्नो खाडे दहिवली जोडी चिखलात घ्या. 14 नंबर जोडी. अतिशय सुंदर असा वेग लागलाय, एक जबरदस्त वेगाची आणि नामांकित जोडी आहे. बघूया आज काय करते. राजूलाल शिरवलीकर, डावीकडे शंभू, उजवीकडे बच्चा. अतिशय सुंदर असा वेग लागलाय आणि शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी एवढ्या जोरात, अतिशय सुंदर. 20-40 येताना वेग कमी झाला. चला हो, जोडी नंबर 14 विजय रत्नो खाडे दैवलीवाले बैल घ्या रेषेवर पटकन. 15 नंबरला बंड्या ब्रह्मा सरदार ग्रुप मुलडावाले, 15 नंबर जोडी मुलडावाले जोडी खाली घ्या. 15 नंबर जोडी मुलडावाले बैल घ्या चिखलात. 14 नंबरची जोडी आली रेषेवर. विजय रत्नो खाडे दैवलीकरांचा साज आला. ड्रायव्हर निहार फावडे. बघूया निहार आपल्या जोडीसाठी काय करतोय या ठिकाणी. ही जोडी मला वाटतं जी मागाशी मानाला पळाली होती तीच नाही जोडी. हा आता आत्ता स्पर्धेला पळते. बघूया काय करणार. रत्नो खाडे, विजय रत्नो खाडे यांचा घरचा साज आहे, या गावातला यजमान साज आहे. बघूया काय करणार. वाढ, अरे वा, आतल्या भुंडा बघा काय तावावर येतोय. अतिशय सुंदर वेग लागला. एवढे शेवटच्या टप्प्यात आलाय. एवढे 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 आला. 29-01.
मोत्या ड्रायव्हराला आपल्या मुलडवचा साज घेऊन बघूया मोत्या ड्रायव्हर काय करणार. अजूनही आकाश दुदमने पळवलेला सावर्डेकरांचा सर्किट आणि माणिक 1981 ना आघाडीवर आहे. काय झालं रे? हा मोत्या ड्रायव्हर एक नामांकित असा हा ड्रायव्हर आहे. आज बघूया आपल्या मुलडावची स्वतःच्या गावातली जोडी पळवणार आहे. सुट्टी करायला पांढऱ्या दादा गुरवाला आहे. मोत्या काय करतो बघूया. 1981 चा रेकॉर्ड मोडायचा आहे त्याला. अरुण होडे शिरवलीवाले, ए हा बघ, हा बघ, हा सुट्टी मेकर त्याला मागच ठेवा, तो बैलच सोडित नाही हातात ना. सुट्टी मेकर होणं तेवढं सोपं नाही दादा, त्याची नजर ही चालाक असावी लागते. ड्रायव्हरना इशारा दिल्या दिल्या शिट्टी वाजल्या वाजल्या हातातला बैल सुटला पाहिजे. उगाच नाही काय काय जणांना चपळ सुट्टीचा चित्ता म्हणून आम्ही पदवी दिलेली आहे. या पटकन लावा जोडी, पटकन लावा पटकन. पुढची जोडी अरुण होडे शिरवलीवाले कुठं आहे? घ्या खाली, चिखलात घ्या जोडी. काय होतंय कसा काय मोत्या ड्रायव्हर बराच वेळ काढला झाला तिकडनं केलाय. एकटा पळाला होता छकड्या हा एकटा अंगावर घेऊन असा कुंभारली एक्सप्रेस, महाकाली प्रसन्न कुंभारली एक्सप्रेस शंकर पळाला येतोय उजवीकडा. संकेत जाधव कुंभारलीकरांचा शंकर उजवीकडा आणि शिरवलीकरांचा पिंट्या डावीकडा. घ्या बैल पुढे घ्या. सुट्टी करायला नंद्या आहे, संकेत आहे. आज मन्या कुठे दिसत नाही. चला घ्या पटकन बैल पुढे घ्या. जोडी नंबर 17 आदित्य जाधव कोंडमाळा, आदित्य जाधव कोंडमाळा जोडी तयार. ओके thank you. बैल खाली उतरून ठेवा, घ्या खाली उतरून ठेवा पटकन, वेळ काढू नका. पुढच्या ज्यांना अलाउन्स करतोय त्याने आपली जोडी चिखलात उतरून ठेवायची आहे. शंकर आणि पिंट्या आला मैदानात. रोहित घाणेकर निर्वाळचा हा ड्रायव्हर. आज बघूया सुंदर मैदान आहे. सुरुवातीला जोडीचा नंबर आलाय. या जोडीकडून 17 ते 18 सेकंदाच्या आतमध्ये अपेक्षा आहे.
डावीकडे पळतोय शिरवलीकरांचा पिंट्या, जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर निर्वाळवाला. चल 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 चल, वाढव वाढव वाढव, एवढे जोरात एवढे जोरात. शेवटच्या टप्प्यात जोडी आली, अतिशय सुंदर. मी 18 सेकंद म्हटलं होतं, 18:49 ला जोडी आली. Thank you DJ, DJ thank you. जोडी नंबर 17 आदित्य जाधव कोंडमाळा, घ्या जोडी पुढा. 18 नंबरला केदारनाथ प्रसन्न निळकंठ पिरजनकर सावर्डे जोडी खाली घ्या. 18 नंबर निळकंठ पिरजनकर सावर्डेवाले जोडी खाली घ्या, चिखलात पटकन. 17 नंबर रेषेवर आला, शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर वेग लागलाय, बघूया कोंडमाळावाले काय करतात. अतिशय सुंदर वेग लागलाय, गती वाढायला पाहिजे दादा, गती वाढायला पाहिजे. खूप मोठं मैदान आहे, काटेकी टक्कर आहे. वाढव वाढव, बराच बाहेर गेलास, खूप वेळ काढलास. काय झालं बाळा ड्रायव्हर? 19 नंबर जोडी भैरी चंडिका खांडोत्री जोडी जरा पुढे घ्या. 19 नंबर भैरी चंडिका खांडोत्री जोडी चला घ्या.
हॅलो, येऊ दे, सावकाश येऊ दे, सावकाश येऊ दे.
ये बाबा ये, काय काय बिंदास ये तू. कधी कधी ससा आणि कासवाच्या शर्यतीत कासव आणि डावीकडे त्याच्या जोडीला शिवा, जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर.
बाद झालेली जोडी डायरेक्ट बाहेर घ्या.
नामांकित जोडी येते मैदानात, डावीकडे शिवा, उजवीकडे कटाप्पा. आज बघूया कबड्डीपटू ओंकार घाणेकर काय करणार. 1981चा रेकॉर्ड आता मगाशी तुटला, 18:49 वर आला. काय झालं? सुट्टीला पण झबकला. जाऊ दे जोरात, वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर कोंडमाळ्याचा सुपुत्र जोडी पळवतोय. फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा हा, बाहेरनं बाहेरनं जातोय, वेळ वाढतोय, येऊ दे जोरात. बराच बाहेरनं गेला, बराच बाहेरनं गेला, वाढव. आला शेवटच्या टप्प्यात आला शिवा आणि कटप्पा. 24:03. चला जोडी नंबर 18 केदारनाथ प्रसन्न निळकंठ पिरजनकर मगाशी राहिलेली जोडी ती चाली काय? हा घ्या. 21 नंबर मधुकर शेठ सावर्डेकर जोडी खाली घ्या. परत आला मोठा ड्रायव्हर.
शिट्टी वाजली, जोडी सुटले. परत एकदा मोत्या ड्रायव्हर, बाहेरचा बैल जबरदस्त तावावर लागलाय. बघूया मोत्या टिकायला पाहिजे. मोत्या टिकला तर मैदानात रेकॉर्ड होणार. अरे अरे काय करतोय बैल, कशाला वळतोय मागे? ए पळव, आपल्या बैलाची गतीच तोडणार ड्रायव्हरनी. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. असं काय करतो तो, दचक काय देतोय बैलाला? वाढव. कधी डावायला ठोकतोय, कधी उजव्याला. 24-96. जोडी आली मैदानात. संस्कार मोहिते ढोकरोलीकरांचा साज आला मैदानात. जोडी पळवणार यश देवघरकर.
हॅलो, बघ, बैल मागे फिरला म्हणून बैलाला असं काट्याने झोडू नका मालक.
सर सर ऑनलाईन चालू आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ जोरात. बघूया भाई देवघरकर या ठिकाणी जोडी पळवतोय. सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर गती लागले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. काय झालं, काय झालं? येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ड्रायव्हर धडपडतोय. दुर्दैव बैलांचं. कुठला परत जोरात, येऊ दे जोरात. 26-21.